राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या सचिव ह भ प वैकुंठवासी मालुश्री विठ्ठलराव पाटील दिदी यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनामधामणी तालुका मिरजचे अध्यक्ष ह भ प विठ्ठल पाटील काकाजी यांच्या सुविद्य पत्नी ह भ प वैकुंठवासी मालुश्री विठ्ठलराव पाटील दिदी यांना अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी देवाज्ञा झाली. त्यांची जयंती अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक इनाम धामणी येथे तयार करण्यात आलेल्या स्मारकस्थळी पुष्पार्पण करून साजरी करण्यात आली आहे. त्याचबरोबर वारकरी साहित्य परिषद महाराष्ट्र आयोजित वारकरी साहित्य परिषद सांगली जिल्हा संत मुक्ताई जनाई बहिणाबाई महिला हरिपाठ मंडळाच्या जिल्ह्यातील तीनशे ते चारशे महिलांची हरिपाठ दिंडी धामणी गावांमधून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे कमान ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कमान ते नरवीर उमाजी नाईक कमान ते महात्मा बसवेश्वर कमान ते पार्श्वनाथ जैन मंदिर ते शिवभक्ती शिवशक्ती चौक ते नेमिनाथ जैन मंदिर ते शिव मंदिर ख्वाजा मीरासाहेब दर्गा हनुमान मंदिर ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर ते श्री आप्पा सावदे यांचे दुकान ते marathi मुलांची शाळा मार्गे विठ्ठल पाटील पॉलिटेक्निकमधील समाधीस्थळापर्यंत दिंडी काढण्यात आली आहे. त्याचबरोबर राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व शाळांचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून वादविवाद स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या वादविवाद स्पर्धांचे विषय आहेत: इयत्ता आठवीसाठी परीक्षा असावी की नसावी, इयत्ता नववीसाठी पारंपरिक खेळ गरजेचे आहेत की नाही व दहावीसाठी मोबाईलचा वापर योग्य की अयोग्य अशा वादविवाद स्पर्धांचे आयोजन संस्थेमार्फत संस्थेअंतर्गत येणाऱ्या शाळांमध्ये केलेले आहे. यानंतर आलेल्या सर्वांना फराळ वाटप करून जयंतीचा सांगता समारोप करण्यात आला आहे. यावेळी राजर्षी शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व वारकरी साहित्य परिषदेचे अध्यक्ष हवप विठ्ठल पाटील काकाजी, पत्रकार सूर्यकांत भिसे, सचिव गगनराज पाटील, राजेश्वरी पाटील, इमाम धामणीचे सरपंच अश्विनी कोळी, उपसरपंच राजमती मगदूम, ललिता परीट, महावीर हेरले, अभिजित भोसले, माजी नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य, वारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काळजी घ्यायची आणि तिच्या विनंतीनुसार मी हे काम जोरात सुरू केलं. हरिपाठ होते पण ते एकत्रित आणून त्यांच्या माध्यमातून पुन्हा पण पुढारीला शनिवारी अडीच ते तीन, जय महाराष्ट्राला शनिवारी दुपारी रविवारी दीड ते दोन असे हे घेतले आहेत. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण उपक्रम, त्यातून तुम्हाला घरात बसून बघता आलं पाहिजे. ओरिजिनल वारकरी संप्रदाय म्हणजे काय, त्याचे विचार म्हणजे काय हे समजलं पाहिजे. आणि ह्या भूमिकेतून काम करत असताना मला काल गबाळे आणि बापू कांबळेंनी दाखवलं की ही समाधी अशी अशी आहे. परमेश्वर मरून सुद्धा कोणाला मरून देत नाही, फक्त देह जातो आणि जात असताना तिची समाधी परमेश्वरानं आठ दिवसात करून घेतली. आणि मला ते दोघं म्हणाले, हे काम करत असताना काम सुरू झालं की पाऊस पण थांबायचा, माणसं पण वेळेत मिळायची आणि हे काम व्हायचं. तर अशा पद्धतीनं आज समाधी होत असताना तिचा हा वाढदिवस आमचे स्टाफ सगळे सहकुटुंब येऊन करायचे संस्थेचे. पण आज मी ठरवलं, आमच्या ह्या भगिनी आहेत त्या आज मिरज तालुक्यापुरतं बोलवू, त्यांना साडीचोळीचा आहेर करू आणि तिचं जे काम आहे ते आपण पूर्ण करत जाऊ. तिच्या अनेक आठवणी आहेत, ती आली आणि अनेक मला फक्त ती जगली, मला मानसिक आजार झाला. आता तिला हे काय सांगतोय मी, तर तिला महाराष्ट्रातले जेवढे मोठे पुढारी होते, सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख, गाडगीळ, प्रतापराव भोसले, शरद पवार, हे सगळे तिला फोन करायचे. ते गोष्ट विसरलो होतो तेवढी मुद्दाम सांगतो तुम्हाला, जरा त्रास झाला तर होऊ दे, तो गंमत. आणि त्या वाढदिवसाला काय झालं, सुशीलकुमार शिंदेच्या हस्ते त्यांचा जन्म हे होता, वडिलांचा सत्कार. आणि ते सत्कार करताना सुशीलकुमार शिंदेने विचारलं, तुम्ही ह्याच्याबद्दल काय माहिती घेतली नाही का, ह्याचा स्वभाव बिभाव, ह्याला पोरगी कशी काय दिली? ते मध्येच म्हटले, मेले समजून दिली. त्यांनी दाखवलेली हिंमत, कारण ह्याला सगळे फोन कशासाठी?
स्वर्गीय मालुश्रीताई विठ्ठलराव पाटील यांच्या त्रेपन्नाव्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्व उपस्थित राहिलेला. मी प्रथमतः आमचा पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक मंडळ यांच्या वतीनं ताईंना विनम्र अभिवादन करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. आई कुणा म्हणून मी आई घरी न दारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आपल्याला माहित आहे, घरातला कर्ता पुरुष कुणी जरी असला तरी घरची लक्ष्मी ही आई असते आणि त्या आईच्या नेतृत्वाखाली संपूर्ण परिवार वाढत असतो. आम्ही पुरुष मंडळी कामाच्या व्यापानं, कामाच्या निमित्तानं घर सोडून बाहेर असतो, परंतु घराला उभा करणं, घराला वैभव देणं, घरावर संस्कार करणं हे खऱ्या अर्थानं आईचं काम असतं. आणि गेली त्रेपन्न वर्ष ज्यांनी आपलं आयुष्य त्यासाठी वेचलं, त्या मालुश्रीताई यांनी अत्यंत उत्तम तऱ्हेनं काकाजींबरोबर राहून स्वतःचा तर संसार उभाच केला, परंतु तुमच्यासारख्या महिलांना उभा करून मला आता समजलं की हरिपाठ मंडळ स्थापन करून जवळजवळपास दहा हजार गावामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली मुक्ताई, जनाई, बहिणाबाई हरी.